मामा नमस्कार.
नमस्कार साहेब.
मामा, खूप दिवसातून तुमचं स्वागत आहे खिलार शेतकरी शान परिवारमध्ये. सहजासहजी येणं केलं होतं का आवर्जून येणं केलं होतं?
सध्या मी एक महिना झालं यायचं म्हणतोय तुमच्याकडे, कारण का की लहान वासरू एक महिन्यात असताना मी बघितलं होतं. त्यामुळे एकदा वासरा अगोदर महिन्याचा असताना आणि आता काय बदल झाला आहे का नाही ते जरा मला स्वतःला बघायचं होतं, त्यामुळं मला येणं येणं गरजेचं होतं. त्यामुळे बालाजी जोडीदार आपले, त्यांना म्हणलं चला आपण आज खोंड एक बघून यायचं आहे. एक खोंड बघायचा राहिला आपल्या डोक्यात, सर्वांची वासरं आपण बघितली ती. तर एक भारत मामा तेवढा खोंड बघून येऊया. चॅनलवाला बी आहे आणि खिलार खिलार प्रेमी बी आहेत. तर जाऊन नजर टाकून येऊया आपण भेट घेऊन, म्हणून ह्या उद्देशानं आम्ही आज आलो खोंड बघण्यासाठी खास.
बर बर हां. आज आल्यावर काय काय जाणवलं?
पण आल्यानंतर असं वाटलं की भारत मामाच्या घरी 50 वर्षापूर्वीपासून बरीचशी वासरं बघितली, पण आज एक वासरू जे आतापर्यंत जे बघितले ना त्याच्यापेक्षा की वेगळ्या क्वालिटीचं वासरू, कारण गाय तेच बैल तेच, पण वासरात बदल ही आज आम्हाला बघायला मिळालं. कारण एका बैलाची एका गायची, गाय तेच आणि बैल तेच. त्याच्या अगोदर एक मला वाटतं एक 2 3 4 वासरं आम्ही बघितली, मला वाटतं ही पाचवं वासरू असेल गायचं. हा.
मामा एका
वासरू असल्यामुळं मला वाटते पाच वासरं म्हणजे थोडक्यात परमेश्वरच जन्माला आला काय तुमच्याकडे. हा. कारण आतापर्यंत जेवढं काही नाव झालं नव्हतं ते हे वासरामध्ये नाव तुमचं 100% होणार आहे.
मामा, ज्या वेळेला एकाच गायला एकच बैल मी 2-3 वेळा लावतो, ह्यावर तुमचा काय विचार झाला होता अगोदर?
नाही नाही, ते विचार माझे जरा बैल यांनी बदलाय पाहिजे होता, बैल हीच कसा धावला.
खरंच वाटलं होतं का?
खरं वाटलं तुम्हाला, कारण का त्या बैलाची वासरं बी आणि त्याच गायची वासरं आतापर्यंत मी बघितली स्वतः. तर यांनी बैल बदली करून बघितला पाहिजे होता असं मला वाटलं. पण आता शेवटी भारत मामा जुने व्यक्तिमत्व म्हणजे जुने खिलार क्षेत्रातले आणि सर्वांचे गुरु आहेत. त्यांना आपण सांगायचं म्हणजे हे चुकीचं होतं, मग आम्ही काय बोलू शकतो नाही त्यांना. पण आता ही वस्तू बघितल्यामुळं आता खरोखरच त्यांचं कौतुक करायला पाहिजे. तोच बैल धावायचा म्हणजे 100% त्यांचंच बरोबर आहे.
बर, म्हणजे प्रयत्न जे केले रिपीट.
हा, ती त्यांच्या प्रयत्नाला यश 100% आलं.
बर बर. मग एखाद्या गाईला एखादा बैल सारखा लावू नये म्हणतात, मग ही गोष्ट कितपत योग्य कितपत चुकीची?
हा. नाही, ही आता 100% आम्हाला योग्य वाटली. हा, कारण तेच बैल तेच बैल धावणे सर्वांचं म्हणणं आहे.
हां हां हां.
पण ह्या वासरावरनं वाटतं की प्रयत्नही सोडायचा नाही, एकदा चुकलं म्हणजे दुसऱ्या वेळेस, दुसऱ्या वेळेस चुकलं तिसऱ्या वेळेस काय होणार, 100% सक्सेस होतं. ह्या वासरावरून आता समजून आलं आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यावर क्वालिटी.
मामा, या वस्त्राच्या बापाची माहिती माहिती आहे तुम्हाला?
माहिती आहे की, माहिती आहे. बैल बघितला, बाप बघितला, आई बघतोय, सर्व बघतोय. पण ही एक वेगळीच क्वालिटी झाली कॉपी. बापापेक्षा, आईपेक्षा, दोन्हीपेक्षाही वरचढ झाली कॉपी.
जरा कशी वेगळी झाली सांगू शकाल?
सांगतो ना, कारण का बापाची बॉडी, त्याचा शेपटाची रचना, छाती, परत त्याचा बेमटाचा आकार, चौकाचा, बांध्याचा, त्यात भरपूर बदल पडला. हो, कपाळ एकदम सर्वापेक्षा एक नंबर कपाळ निघालं वासराला. कान सर त्याच्या अगोदरचे सर्व, आता गायचं कान, बैलाचं कान जर बघितलं तर ही ह्या वासराचा दोन्हीचे बी कान आले नाहीत. हा, दोन्हीपेक्षा वेगळं कान आणि कानाला सर्वात बारीक बैल पडला आहे. एक नंबर कोरीव. तुम्ही आतापर्यंत जे आक्यूर रिक्यू जी म्हणत होता, ती स्वतः आमच्या बुद्धीला ती पटला नव्हता शब्द, स्वतः माझ्या तर पटला नव्हता. पण आज ही वासरू बघितल्यानंतर आला ही शब्द खराच आहे, सत्य शब्द आहे. हा, समोर जाणे, समोर बघणे आणि आक्यू रिक्यू म्हणायची 100% आज वाटलं आम्हाला की सत्यच आहे. राजसाहेबाचा शब्द ही सत्यच आहे.
सत्य आहे.
हा.
कोणता शब्द मामा, परत एकदा सांगा.
आक्यू रिक्यू आणि समोर जाऊन, स्वतः समोर जाऊन भेट देणे ही खरंच आहे. फोटोवर लांबवणे, 2-2 लाखाचं काय जणांचे कॅमेरा आहेत. बैल कॅमेरा युट्यूबमध्ये वेगळा दिसणार आणि समोर गेल्यानंतर वेगळा दिसणार. पण ही आता अशी घटना आहे की तुमचा जी शब्द आहे, समोर जाऊन भेट देणे सरळपणाने. शेतकऱ्यांनी सुद्धा गाय लावताना एक महत्त्वाचा एक किस्सा असा आहे की त्या यूट्यूबवर, त्या चॅनलवर, त्या फोटोवर न बैल बघता स्वतःच्या गायीसाठी स्वतः प्रयत्न करणे, सर्व बैल समोर जाणे, बैल बघणे, नंतरच बैल गाय आपली भरणे. पण चॅनलवर कुठल्याही विश्वास ठेवणे, फोटोवाल्यावर ठेवणे, बैलाच्या मालकावर सुद्धा ठेवणे. मी एक बैल मालकच आहे, तरी सुद्धा मी सांगतो तुम्हाला ठामपणे, स्वतः समोर जाणे, बैल बघणे, नंतर आपली गाय भरणे.
असं बोलून तुमचं पण थोडं नुकसान होईल असं वाटत नाही?
हो द्या की, पण शेतकऱ्याला फायदा आहे ना. आपण बैल मालक म्हणजे आपल्यासाठी स्वतः करायचं नसतं, दुसऱ्याचं अगोदर भलं करायचं, मग नंतर आपलं करायचं. त्यावेळेस त्या बैल मालकाला सरळ लागतं. फोटोवर आणि चॅनलवर जाऊन बरेचशा लोकांची आज पूर्ण बरबाद झालीत लोक. आता काय नाही, भरवाय बी लागली डॉक्टरकडे लोक. का भरवा लागली? तर ह्या चॅनलमुळे भरवा लागली. हे चॅनलवर काय बी करायचं, कसं बी दावायचं, फोटो कॅमेरा काय बी व्हिडिओ काढायचं, ह्या लोकांचे नुकसान की एवढीच बेकार केली की बऱ्याचशा तोटा झाला लोकांचा. त्यापेक्षाही तुमचाही शब्द पहिल्यापासून आहे, समोर जाणे, समोर बैल बघणे, नंतरच बैल भरणे, ही शब्द तुमचाही मला योग्य वाटला. जातीनं जातीचं काम केल्यासारखं वाटलं खरोखर खिल्लारचं. ही शब्द मला आज तुमचा मला पटला गेला. समोर जाणे, बैल बघणे, नंतरच भरणे. या चॅनलवाल्यामुळं तर सर्वात मोठं गायवाल्यांचं नुकसान झालेलं आहे.
आज हे चॅनलवाले किती तर काही करून सांगतात, पण कुठलं वासरू कुठल्या बैलाचं त्या चॅनलवाल्याला सुद्धा माहिती नाही. कितीला ऐकलं आणि कितीला काय माहिती आहे सांगता का तुम्ही? बरं, ह्या चॅनलवाल्याने सांगितल्यासारखं त्या बैलाच्या वासराची विक्री तर झाली पाहिजे होती ना, ती बी नाही कुठं आहे का, आहे का कुठं? का 3 लाखात 4 लाखाचं कॅमेरे घ्यायचं आणि काय बी बोगस सर्व जगाला भुलवत जायचं, ह्याचा काय फायदा आहे? मग हे तुम्हाला तुमच्याकडे काय, तुमच्याकडे पैसा नाही का तुम्हाला ती बोलताय, पण तुम्ही का शब्द वापरता समोर जाणे, समोर भेट देणे, नंतर बैल भरणे?
साहेब, शब्द शोभला का तो?
ही शब्द 100% नाही, 1001% खरा आहे. कुठल्याही गायवाल्याने स्वतः जाऊन समोर बैल बघणे, नंतरच बैल भरणे गायला आपल्या.
या चॅनलच्या गोष्टी अगोदर कशा वाटायच्या, आता कशा वाटतात?
आणि अगोदर ह्या चॅनलवर सुद्धा मी बी चॅनलवर म्हणजे 100% विश्वास ठेवला नव्हता, 50% ठेवला होता. 50%. पण ज्यावेळेस समोर तुमचा जे शब्द होता ना, समोर जाणे, समोरासमोर जातीन काम करायचं, समोर जाणे, बैल बघायच्या नंतरच गायला भरायचं, ही शब्द मला तुमचा पटला.
तुम्हाला राग येत नव्हता का? एवढ्या लांब जायला का सगळ्याला वेळ आहे का?
नाही नाही, वेळ नाही की, पण तुमचा जे शब्द नाही, राग यायचा विषयच नाही. तुमचा शब्द आज ह्या वासरावरून आज 101% खरा ठरला ना. कुठलाही बैल भरा, कोणाचाही भरा, त्याचं काय घेणं देणं नाही. ज्याला योग्य वाटलं त्यांनी बैल त्यांचा भरायचा, पण समोर जाऊन एकदा बैल बघायचा नंतरच भरायचा बैल, हे योग्य आहे.
जातीवंतपणे अभ्यास पेरून गोष्ट सिद्ध झाली का ह्या चॅनलची?
100% आज बी सांगू शकतो.
सांगू शकता.
हा, भारतातला चॅनल म्हणण्यापेक्षा जगातला चॅनल म्हणायचं, जगातला. असा एखादा चॅनलवाला कुठला म्हणला समोर जावा, बैल बघा, नंतर गाय आपली रेतनाच भरा, असा कुठला चॅनलवाला म्हणलाच नाही ना आजपर्यंत. फक्त खिल्लार शेतकरी चॅनलकडून मी ऐकलंय.
बर बर.
हां, समोर भेट द्या. कशासाठी समोर भेट द्या? कुठला चॅनलवाला, कुठल्याही चॅनलवर बघा तुम्ही, कोणच बोललं नाही असं समोर जाऊन भेट द्यायची नंतर का असेल ते.
मामा, ह्या चॅनलच्या इतरांपेक्षा कोणकोणत्या गोष्टी वेगळ्या वाटतात आणि सत्य वाटतात?
वेगळे म्हणजे सत्य का वाटतात? कारण काय, ह्या चॅनलवाल्याचं सत्य ते कडू लागतं लोकांना. का कडू लागतं? सत्य बोललेलं आणि थोडंफार बोगस बोललेलं ते खरं वाटतं, ते प्रेमळ वाटतं. आणि कुठलीही घटना गोष्ट बघा तुम्ही, खरा माणूस जे असतो खरा माणूस सर्वाला चालत नाही. आणि गोड बोलणारा, खोटं बोलणारा माणूस गोड बोलला का नाही, हाही एक नंबर माणूस म्हणतो. फक्त काय असतं, गोड बोलणं आणि खरं बोलण्यात फरक आहे. खरं ते सत्य असतं, पण ते वाईट वाटतं ना लोकांना. समोर जावा आणि बघा, समोर जायचं त्याला वेळ नसते शेतकऱ्याला, ती जाऊ शकत नाही. का जाऊ शकत नाही? पण त्याचं खिलारवर मनापासून प्रेमच नाही. आणि ज्याचं प्रेम आहे ना, ती स्वतः गाडी बाईक घेत नसली स्वतःला ना, शेजाऱ्या पाजाऱ्याला म्हणतो चल तेल टाकतो, पण हितला बैल बघाय तिथला बैल, सर्व जेवढे आहेत बैल बघून नंतर तो गाय भरत असतो बैलवाला.
आज बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे मामा. मी एक चॅनलचा मालक म्हणून आहे, तुम्हाला विचारतो, तुम्ही एवढा अभ्यास वृत्तीनं मला उत्तर दिलीत किंवा तुमच्या एक स्वतःच्या अंगच्या वळणात तुम्ही बोललात. खाणीचा बैल पाहिजे म्हणतात, खाणीचा बैल असावा म्हणतात गाय भरवण्यासाठी. तर खाणीच्या बैलासाठी कोणत्या गोष्टी निवडाव्यात आणि कोणत्या गोष्टी असाव्यात?
खाणीचा बैल निवडायचं झालं तर आता विषय कसा आहे, खाणीचा बैल, पण खाणीचा बैल असतो. आज सिद्धापूर खाणीचा बैल घ्या, तर सिद्धापूर खाणीच्या बैलाला सिद्धापूर खाणीतली गाय भरून चालत नाही. तिकोंडी लाईनची गाय असेल तर तिकोंडी लाईनचा बैल भरून चालत नाही. कुठलाही खाणीचा बैल असू द्या, त्याच बैला आणि त्याच गाय ती भरवण्याची योग्य नाही. ही बी चुकीचं आहे. कारण बैल एका खाणीचा, गाय एका, दोन्हीत बदल पाहिजे आहे. एकाच खाणीचं एकाच जे म्हणल्यानंतर आज दुसऱ्या थोडक्यात तुम्हाला उदाहरण सांगतो. आज आपण आंब्याचं झाड लावतो, लहानसं झाड लावतो आणि तो आंबा ते तरुण वयात आणि म्हाताऱ्या वयात त्या आंब्यात किती फरक पडतो. तशाच पद्धत आहे की ही जना म्हणजे खिलार म्हणजे त्याच पद्धत आहे की जो बैल आहे ना त्या वंशावळीचा बघून का दावायचा असतो, वंशावळ त्या बैलाची कुठली, आईची कुठली, काही बदल करून झालंच पाहिजे ना. एकाच वंशावळीचा एकाच आपण बैल दावला, तिथे आई बी तीच वंशावळ, बाप बी तीच वंशावळी, नाही चालत. असा विषय आहे. बदलही पाहिजे. कुठल्याही वंशावळात सिद्धापूर खाणीचा बैल असेल तिकोंडी लाईनचा बैल भरणे, तिकोंडी लाईनचा बैल गाय असेल तर सिद्धापूर लाईनच्या बैलांना भरणे, ही बदल केला पाहिजे.
कधीपासून पेंडिंग होतं तुमचं यायचं?
यायचं आता मला वाटतं 4 महिने झाले यायचं बोलते, पण काय वेळच मिळाला नाही मला. आज बालाजी कांबळे खजाचे मालक, आज सहजासहजी दोघांचा कॉल झाला, म्हणलं आज जाऊन येऊया आपण, भारत मामाचा खोंड बघून येऊया.
बर.
आज आपण लहानपणी आपण वासराचं कौतुक केलंय, खोंड बिघडलाय किंवा नाही बिघडलाय, फोटोवर फोटो टाका म्हणल्यावर टाकतील, पण समोर त्यांचा शब्द आहे त्या चॅनलवाल्याचा, समोर जाऊन बघणे, समोरासमोर ते शब्द आहे. आपण ते शब्द 100% आपल्याला योग्य वाटला त्या शब्दावर आपण समोरच जायचं आज. म्हणून त्या आज ऊन असताना आम्ही दोघंजण बाईकवरती तिथं तुमच्या घरी येऊन पोहोचलो, उन्हाचही.
तुमचा वेळ अंतर वाचवण्यासाठी मला फोटो व्हिडिओ मागू शकला असता की?
हो.
किंवा चॅनलवर पण फोटो होते की?
चॅनलवर आहे तर मागवू शकतो, पण शब्द आहे ना, समोर जाणे आणि भेट देणे, समोरासमोर. ही सत्य म्हणजे 1001% तुमचा चॅनल ही सर्वापेक्षा एक नंबर चॅनल. मी या चॅनलला म्हणजे 1001% मी किंमत आणि मान देतो, मान सन्मान.
वास्तव काय जाणवायला मिळतं समोर गेल्यावर?
समोर आल्यानंतर बघितलं ना बैल तुमचा, ह्याच्या अगोदरची बैल त्या गायचीच बैलाची बघितली, आताही बघितली. आज हा बैल शर्यत क्षेत्रात एक नंबर बैल निघणार, वळू क्षेत्रात ह्याची वासरं निघणार, सर्व बाजूनी चौवांगी बैल आहे.
काय वर्णन करू सांगसाल एक दोन मिनिटात?
वर्णन करून वर्णन थोडक्यात सांगायचे म्हणजे बैलाची ह्या वयात आज 8 महिन्या बैलाला जी राग आहे, ते दात लावल्यावर राग येतो, ते आता सध्या ह्या बैलामध्ये राग आहे. आज 8 महिन्याचं वासरू कपाळावर आट्या पाडून बघणार म्हणल्यावर ही पहिल्यांदा बघतो 8 महिन्याचं वासरू.
बर.
हां, आणि नजर वासराची, बांधा, चौक, फाउंडेशन आणि बेंबाट जे असतं ना, कुठल्याही बैलाला बेंबाट अंगचं म्हणजे वाढलेलं असतं, पण ती बैल तयार केल्यावर ते आकसून येतं, पण तसं नाही ना याचं पहिल्यापासूनच कमी आहे, बेंबाटच बैलाला नाही.
तुम्हाला माहित आहे मामा, लहानपणी मरणाच्या दाढेतून वाचलेलं वासरू.
हो, माहिती आहे ना, ते जखम झाली होती, तुम्ही भरपूर त्याला प्रयत्न औषध केले तरी सुद्धा बेंपट एक नंबर राहिला. ही महत्वाचा पॉईंट आहे ना. मला काय वाटलं आता ही थोडा जखम झाल्या त्यामुळे बेंबाट वाढणार, पण बैलाला अंगाबरोबर बेंबाट ह्या वयात आहे.
परत एकदा मामा वर्णन करा बघू, नागपुडीपासून शेपूट गोंड्यापर्यंत.
बैलाचं वर्णन करण्याचं म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे बैलाचं कपाळ जे आहे ना, एक नंबर कपाळ आणि नाकुडी तर बैलाला अतिशय आणि कान एकदम बारीक, गळ्याला पोळी कमी, कांबळच बैलाला नाही हा. आणि शेपटाला टाच लांडा, छाती बैलाला भरपूर, बुडत्या हाडाचा बैल एक नंबर क्वालिटीचा.
पाठीमागून
पाठीमागून चौक बीक जे आहे ना, चौक तर बैलाला असा आहे की चौक एक नंबर चौक, छाती बैलाला चौक, कानाची काळी तर एवढी पातळ एकदम, कान बारीक, एक नंबर वासरू.
बैलाच्या शेपटात हालचालीमध्ये काय गुण दाखव?
म्हणजे जे शर्यत क्षेत्रात जे बैलाच्या अंगात गुण आहे ते ह्या बैलामध्ये गुण आहे. तुम्हाला मी कशासाठी म्हणतो, हे जी वासरं शर्यतीला आणि वळू टाईपला का जाते तर ही कारण आहे. बैला सीपूट सांगतो की शर्यत क्षेत्रात हे किती टक्के काम फेल जाणार आणि किती टक्के 100% सक्सेस होणार आहे, ते कधी ओळखायचं असतं, शेपटावरून ओळखायचं असतं. बैलाची वासरं पळाय निघतात का नाही.
भविष्यात गाय मालकांना अशा प्रकारची वासर गायीला भरण्यासाठी काय हरकत नाही ना?
भविष्यात म्हणण्यापेक्षा हा बैल सुरू झाल्यानंतर ज्यांनी ज्यांनी गाय भरले त्यांचं नशीबच एक नंबर.
नशीब.
वासर, हो, त्यांनी वासर पहिली 40-50ला इकली असतील ना, ते डायरेक्ट लाखाच्या पुढनं वासर इकली पाहिजे त्या बैलाची.
बर.
हो.
मामा, तुम्हाला वाटत नाही आता तुम्ही या वासराचं कौतुक केलं, माझं कौतुक केलं, चॅनलचं कौतुक केलं, आपल्यापेक्षा कोणतरी मोठा होणार आहे, मग त्याला का मोठं करायचं?
नाही नाही, आपल्यापेक्षा मोठा करायचा बी काय नाही, तुमच्या माझ्या हातात नाही. परमेश्वरान ती वस्तू जन्माला घातली पाहिजे. माझा टेटस असतोय बघा कायम, बैल ही बाजारातला माल नाही. आज इथं सांगोले बाजारात मिळाला, सांगोल्यात नाही मिळाला चालला पुण्याला, पुण्याला नाही मिळाला कोल्हापुरात चालला, कोल्हापूरला नाही मिळाला सातारला चालला, असं नाही ना. नशिबाचा खेळ आहे. करता धरता आपलं प्रयत्न आणि नशिबाची साथ पाहिजे, त्यावेळेस असलं पिल्लू जन्माला मिळतं. नशिबाची साथ.
आता तुम्हाला काय
ज्यावेळेस दुसऱ्याचं चांगलं तुम्ही चितत असताल त्यावेळेस आपलं होत असतं, त्यावेळेस आपल्या घरी वासरू पडतं. दुसऱ्याच्या आपल्यावर वाईट भावनेनं जर आपण एखाद्या बैलाकडे बघत असतो त्यावेळेस आपल्या दावणीला असलं वासरूच जन्माला येत नसतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे. आज भारत मामा, तुम्ही आज एखाद्याची गाय वाप केल्यानंतर कुठला बैल दावायचा काय ते फोनवर विचारतात. तुम्ही जर चांगल्या भावनेनं चांगल्या बुद्धीनं जर हा अमक्याचा बैल चांगला आहे तमक्याचा बैल, तुम्ही जर त्यांना चांगलं मार्गदर्शन केल्यानंतर हे असलं जन्माला येत असतं. आणि आतापर्यंत केलंय म्हणून हे आज तुम्हाला परमेश्वराने एक ही कृपेने एक पिल्लू तुमच्या घरी जन्माला आलं.
किती वय असावं मामा वासराचं?
वासराचं वय आता 7वा महिना संपला असेल किंवा चालू असेल.
वर्षाच्या तर पुढं नाही.
नाही, 8-9 महिन्या पुढे, 9 वाजता महिना नाही, आणखी 7 ते 8 महिन्याचं वासर, कारण माझ्याकडे बी लहानपणाची मी आलेलं, माझ्याकडे आहे फोटो काढलेलं.
हा. बर.
मी काय बघितलं नाही आणखी पण.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्या आषाढाला वासरू तुला.
हा.
कलर योग्य आहे का कपाळात?
कलर योग्य, कपाळ, बैलाचा राग, कान, कळाशी एक नंबर सर्वात.
बर बर.
हो. जे शेतकऱ्याला पाहिजे ती ह्यामध्ये आहे सर्व गुण पूर्ण जे जे.
म्हणजे मामा, मी नेहमी फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये किंवा चॅनलमध्ये पोस्ट करत असतो, त्या अभ्यासाला कुठेतरी जोड बसली का?
100%. समोर जाणे, समोर भेट देणे ही महत्वाचा मुद्दा आहे ना. फोटोवर बैल लांबवू शकतो, मग कॅमेरा मोठं निघाले, 2-2 लाखात, 3-3 लाखाचे कॅमेरे आहेत.
बर.
हा, इथं थांबलं तर 100 फुटावर पहिला फोटो घेता येतो, लांबवता येतो, आकडता येतो, काही करता येतो. मग त्यामुळं तुमचा शब्द आहे की समोर जाणे आणि रीतसर समोर भेट देणे.
हम्म, हम्म, हम्म.
हा. शब्द खराच आहे ना, सत्य ठरला आणि सत्य ही एक ना एक दिवशी बाहेर पडतं.
पडतं.
असत्य रिवत जातं. हा, सत्याला नाही लेट आहे पण थेटच आहे.
बैलाचं माप केवढं होईल?
माप एक नंबर येते. पहिला तुमचा जे बैल होता शंभू दिलेला, त्या बैलापेक्षा मोठा होणार आहे बैल.
त्या बैलापेक्षा मोठा होणार.
मोठा आणि जातीला त्याच्यापेक्षा एक नंबर निघाला.
बर.
असं हो.
म्हणजे आपण नेहमी म्हणत असतो की बाबा पुढची पिढी चांगली सुधारून
हा, काय हरकत नाही म्हणायला.
हम्म, हम्म.
100%.
आता सध्या मामा मार्केटच्या हिशोबाने किंवा अभ्यासाच्या हिशोबाने किंवा ही लोकांची पळापळीच्या हिशोबाने किंवा उजवडावाच्या हिशोबाने एका अंदाज एक शेतकरी वर्गासाठी किंवा शेतकऱ्यांचं, गाई मालकांचं भलं करण्यासाठी ह्या रोपाची किंवा ह्या वयाची वासराची काय मोल होऊ शकते अंदाज, जर खिलार वर काढायचा म्हटला तर?
आता सध्या ह्या वासराची जर समजा किंमत आपण करायची आहे, पण एक महत्वाचा मुद्दा, ही किंमत कुठल्याही वासरावरून 50% वासरावर किंमत ठरते आणि राहिलेली 50% ना ज्या त्या नजरेवरून बाहुलीचा खेळ असतो. एखाद्याला आज अविनाश लांडगेला हा बैल पटला, दुसरा 70,000ला मागला, मी म्हणत असतो 1.5 लाख रुपये तो 1.5 लाखाला मागला, मी म्हणत असतो 2 लाखाला. थोडक्यात उदाहरण सांगायचे की शिरसो अण्णाकडे सोन्या होता, तो राजा मेल्यानंतर ती सुरेश बारसकडं आपण बैल घेतला आणि ती नंतर त्यांना दिला. ती बाहुलीवरलाच खेळ. 2.5 लाखाच्या 3 लाखाच्या वर घेऊन मागत नव्हता. आम्ही 3,70,000ला बैल आणला होता तो 10 महिन्याचा असताना. हा, नंतर तो बैल शिरसो अण्णाला दिला त्यांनी, त्यांच्या ती बैल ही झाल्यामुळं आपण दिला, त्याचा काय विषय नाही. पण तसं ते त्यांना बैल दिला म्हणून त्याच्या पायाच्या पुण्यान त्या बैलाच्या आपल्याकडे त्या खाणीतले आता सध्या एक गुरावर बैल आहे आणि दुसरी दोन बैल आता वासरं दोन आहेत आता सध्या. हा, एक बापू धडकच्या बैलाचा बी आहे आणि एक आपल्या आपल्या स्वतःच्या बैलाचा बी. तिकुंडीला यांची दोन वासरं आहेत.
समाजातून मामा अशा प्रकारच्या वासरांचं व्यवहार होण्यासाठी फोनवर बोललेलं अतिउत्तम का मी नियम सांगतो त्या नियमानुसार आलेलं चांगलं?
नाही नाही, फोनवर बोलण्यापेक्षा समोर जाणे, समोर भेट देणे, तुम्ही जी बोलता ना ती 101%. कुठलीही गोष्ट समोर जाऊन घडवणे, फोनवर काही करू नये. सर्वांनी लोकांनी फोनवर विश्वास ठेवू नये. फोटोवर, फोटो मोबाईलवरच्या त्या 99% त्याच्यावर विश्वास नाही ठेवायचा. समोर जाऊन वस्तू बघणे आणि खरेदी करणे.
फोनवर विश्वास कितपत ठेवणे, कोणत्या गोष्टीपर्यंत?
फोनवर विश्वास फक्त एकच ठेवायचा की कॉल करणे आणि दोघाचा म्हणजे ह्या वेळेस येतोय म्हणून सांगणे, एवढाच विश्वास ठेवायचा. फोनवर फोटो तर शक्यतो कुठल्याच पुणेवाल्याने, सातारवाल्याने कुणीही फोटो मागू नये. समोर जाऊन वस्तू बघणे आणि व्यवहार करणे, असं एक माझं तर स्वतःचं वैयक्तिक म्हणणं आहे.
मामा, तुमचं मी आभारी आहे की तुम्ही परखड बोलताय, सरळ बोलताय आणि स्वच्छ मनानं बोलताय, त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं भलं झालेलं आहे.
आणि दुसरा एक मुद्दा तुम्हाला चॅनलवर मी मला बोलायचा आहे. मी नंतर बोलणार आहे सर्व चॅनलवाल्याला, तरी बी आज एक जाता जाता मी सांगतो की खिल्लारमध्ये चॅनलवाल्याने एक पार्ट्या पाडू नये. ही एक ही चॅनलवर ही बैल घ्यायचा, एक आज तिचा घ्यायचा आणि तिसऱ्या चॅनलवाल्याने चौथाच घ्यायचा, ही असं करू नये. ज्याला चॅनलवाला खरंच सत्य टिकवायचा नाही, सर्व सर्व बैलावाल्यापाशी जाणे. माझे हात जोडून विनंती आहे चॅनलला, तुम्हाला सुद्धा आणि सर्वांनाच, सर्व चॅनलवाल्या, सर्व बैलवाल्यापाशी जाणे आणि भेट देणे. का तुम्ही वशिल्यावर आहे का तुम्ही पैशावर चॅनलवर तुम्ही खिलार वाढवा लागला, हीच आम्हाला बी काय समजेना. एका बैलवाल्यापाशी जाताय, तीच बैल तुम्ही चॅनलवर उचलून धरणार, बाकीचा त्याच्या बाजूचा का ती माणूस ती गरीब आहे म्हणून त्याच्या दारात जात नाही, ही बी काय समजेना. ही चॅनलवाल्याची काय थिअरी आहे ही बी काय समजेना मला आत्तापर्यंत. हा, चॅनलवाल्याचं काय काम आहे, जिथं जिथं जेवढं वळवायचं. आता समजा जत भागात आला, जतमधली सर्व त्यांनी त्या चॅनलवाल्यानी 2 दिवस वेळ काढायचा आणि सर्व बैलांची भेट द्यायची आणि जायचं. सांगोल्यात आला, सांगोल्यात गेलं पाहिजे. का सांगोल्यात एक बैल बघायचा, मंगळवेढ्यात एक बैल बघायचा आणि सातारला एक जाऊन बघायचा आणि तीच बैल सर्वात भारतात आणि जगात मोठा बैल आहे म्हणून सांगायचं, ही त्या चॅनलवाल्याला तर सोपलं का?
खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून असं काही चूक झाली असेल तर माफ करा, किंवा याच्या अगोदर संपूर्ण चॅनल बघितलं असेल तर सर्वांचे व्हिडिओ घेतलेत का?
नाही नाही, खिल्लार शेतकरी चॅनल आतापर्यंत सर्व बैलापाशी पोचले आणि पाठीमागे मी एकदाही बोललो होतो समोरच तुम्हाला, सर्वांच्या बैलाला भेट द्यायची. नसेल तर चॅनल बंद करायचं आणि तुमच्या तुमच्या घरी दारदारात उसाला पाणी देत राहावा, पण जायचं नाही. कारण खिलार हे कोणाचा वैरी नाही. काय एक अविनाश लांडग्याचा तुम्हाला बैल लाडका आणि बाकीचे बैल काय ती बैल नाहीत का, ती खिलार नाही काय?
बरोबर.
हे असं कुठल्याच चॅनलवाल्यांना नाही केलं पाहिजे.
ठीक आहे.
कशासाठी असं करता?
बरोबर आहे, तुम्ही बोललात त्याबद्दल तुमचा मनापासून मी आभारी आहे. आणि परखड बोलणं कोणतरी पाहिजे होतं या चॅनलला आणि तुम्ही भेटलात.
नाही, नाही, सत्य हे जरा लोकांना वाईट वाटतं, पण असं चॅनलवाल्याने मला एक म्हणायचे कधीच चुकी करू नये. सर्व बैलापाशी जाय, सर्व चॅनलवर तुमच्या यूट्यूबला सर्व बैल दिसली पाहिजे.